अखेर मधुबन येथील रस्त्याच्या कामाचा शुभारंभ झाला. बहुजन विकास आघाडीच्या माजी नगरसेविका विजया भोईर आणि सचिव अजित भोईर यांच्या प्रयत्नांना यश. वसई पूर्वेकडील मधुबन येथील रस्त्यावर मोठ्या प्रमाणात खड्ड्यांचे साम्राज्य पाहायला मिळत होते. प्रशासकीय राजवटीत वसई विरार शहर महानगरपालिकेचे या रस्त्याकडे दुर्लक्ष होत होते. त्यामुळे या रस्त्यावरून जाणाऱ्या नागरिकांना अनेक अडचणींचा सामना करावा लागत होता. या खड्ड्यांमुळे येथे मोठ्या प्रमाणावर अपघात होत होते. ही बाब बहुजन विकास आघाडीचे सचिव अजित भोईर व माजी नगरसेविका विजया भोईर यांच्या निदर्शनास आली. त्याच क्षणी अजित भोईर व विजया भोईर यांनी वसई विरार शहर महानगरपालिकेकडे या रस्त्यावरून नागरिकांना प्रवास सुलभ करता यावा यासाठी सतत पाठपुरावा सुरू ठेवला होता. अखेर या पाठपुराव्याला यश आलं असून या रस्त्याच्या कामाचा शुभारंभ आज झाला आहे. येथील रहिवाशांनी बहुजन विकास आघाडीचे सचिव अजित भोईर व विजया भोईर यांचे मनपूर्वक आभार मानले आहेत. या रस्त्याच्या शुभारंभाच्या कार्यक्रमादरम्यान बहुजन विकास आघाडीचे कार्यकर्ते व रहिवासी मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी जागरूक वसईच्या संपादिका सौ सोनल प्रसाद महाडिक यांनी अजित भोईर आणि येथील रहिवाशांसोबत संवाद साधला. पाहुयात ते काय म्हणाले.
मध्ये आपणा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण मधुबन या रस्त्याजवळ उभे आहोत आणि या परिसरामध्ये बहुजन विकास आघाडीच्या कार्यकर्त्यांमार्फत अजित भोईर साहेब यांनी रस्त्याच्या कामाचा शुभारंभ केलेला आहे. त्यांच्या कार्यकर्त्यांसमवेत आपण बघूया नेमके त्यांनी ह्या रस्त्याचं कामकाज पुढे पुढे नेण्यासाठी काय प्रयत्न केले, त्यांच्याकडून जाणून घेऊया. साहेब नमस्कार. तुम्ही नेमकं ह्या रस्त्याच्या कामासाठी काय प्रयत्न केले?
मॅडम, आपण हा रस्ता जुलै महिन्यापासून रिपेरिंग व्हावा म्हणून प्रयत्न करत आहोत. त्याच्यानंतर 14 ऑगस्टला आयुक्त साहेबांची भेट घेऊन आपण निवेदन दिलं होतं की या रस्त्यामध्ये भरपूर तऱ्हेचे खड्डे झालेले आहेत. गणपतीच्या अगोदर खड्ड्यांची डागडुजी करण्यात आली, त्याच्यानंतर दहीहंडीला एकदा करण्यात आली, अशी चार वेळा डागडुजी करण्यात आली आणि चारही वेळेला कॉन्ट्रॅक्टर पळून गेलेला आहे. आणि आज आपण या रस्त्याचा पुन्हा शुभारंभ केलेला आहे. इंजिनियरने याची पाहणी केली. आपण रस्त्याचा पुढे प्रस्ताव दिलेला होता, त्याप्रमाणे पाठपुरावा चालू होता आणि ह्या रस्त्याचा आपण आज शुभारंभ करत आहोत. रस्त्याची जेव्हा डागडुगी होत होते तेव्हा काही सत्ताधारी येऊन फोटो काढायचे, मीडियावर व्हायरल करायचे आणि कामाचं श्रेय घेण्यासाठी, श्रेय लाटण्यासाठी प्रयत्न करत होते. पण त्यांना आज आम्हाला मला वाटतं की बहुजन विकास आघाडी सत्तेत असल्यावर हे पहिल्यांदा होत होतं की एखाद्या खड्ड्याचा जेव्हा डागडुगी होते त्याच्यासाठी आमदार येऊन नारळ फोडतात. मग त्यांच्याच पावलावर पाऊल आता आम्ही ठेवलेलं आहे आणि ही फक्त डागडुगी नसून आम्ही हा संपूर्ण रस्ता इथे आज करत आहोत.
किती वर्ष तुम्हाला या रस्त्याचं, म्हणजे एवढी दुर्दशा रस्त्याची झालेली आहे, किती वर्ष तुम्हाला त्रास सहन करावा लागला आणि बहुजन विकास आघाडी मार्फत या रस्त्याच्या कामासाठी तुम्हाला म्हणजे त्या लोकांनी काय सहकार्य केलं, हा एक तुमचा अनुभव सांगा.
बहुजन विकास आघाडी, मी कुठल्याही पक्षामार्फत आता बोलत नाहीये, पण मला हे ठामपणे बोलायचं आहे की बहुजन विकास आघाडी, मी त्या पक्षातली नाहीये, पण बहुजन विकास आघाडी हाच असा एक पक्ष आहे की आतापर्यंत वसईला तारलं आणि आता जे औषध नऊशे नऊशे रेडीमेड आलेले दिल्लीवरून ते श्रेय घेत आहेत. बहुजन विकास आघाडीकडे कुठले प्रश्न सुटले गेलेले नाहीये. आज कॉलेजेस, हॉस्पिटल, रस्ते, इव्हन मॅरेथॉन, त्यांच्यामार्फत नागरिकांची सुखसुविधा हे सगळं बहुजन विकास आघाडीनेच केलेलं आहे.
प्रश्नाबाबत तुमचं काय म्हणणं आहे?
मला हे सांगायचं आहे की एक दोन चार दिवसापूर्वी रील स्टार आले होते आणि त्यांनी ह्या मंदिरामध्ये जमणारा मॉब जमा केला, ज्याचा बहुजन विकास आघाडीशी काहीही संबंध नाही आहे. त्यांनी दोन चार व्हिडिओ बनवले, एक स्टंट केला आणि एक जाहिरातबाजी केली की दो दिन में, दो दिन में हम लोग रस्ता बनाएंगे. कारण बहुजन विकास आघाडीने ही जाहिरात केली होती आधीपासून आपल्या कार्यकर्त्यांना जमा करण्यासाठी आणि त्याचे फुटेज घेत आहेत. तर हा रस्ता मधुबनवासियांसाठी फक्त बहुजन विकास आघाडीतर्फे बनवला जात आहे. येणाऱ्या आगामी महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये इथल्या सगळ्या रहिवासींनी हे लक्षात ठेवा की ह्या सुखसुविधा फक्त बहुजन विकास आघाडीतर्फे तुम्हाला मिळत आहेत. मतदान करताना ही गोष्ट ठाम लक्षात ठेवा. मेन म्हणजे हे जे दुकानदार आहेत त्यांना ह्या रस्त्याचा खूप त्रास होतो, तर इथल्या सगळ्या रहिवाशांनी फक्त हे लक्षात ठेवा की आपल्याला बरोबर मतदान कोणाला करायचंय. माझी ही त्यांना रिक्वेस्ट आहे, विनंती आहे, कारण आपल्याला ओरिजिनल नगरसेवक निवडून आणायचं आहे. धन्यवाद.
आपण पाहिलं की या परिसरातील रहिवाशांचं असं म्हणणं आहे की प्रत्येक वेळेला बहुजन विकास आघाडीमार्फत कार्य केलं जातं आणि त्याचं श्रेय लाटण्यासाठी विरोधी पक्षाचे नेते नेहमीच अग्रेसर असतात. लोकसभा निवडणूक झाली, त्याच्यामध्ये आमदार स्नेहाताई दुबे पंडित निवडून आल्या, राजन नाईक निवडून आले. तर या एक वर्षाच्या कालावधीमध्ये तुम्हाला काय परिवर्तनाची लाट पाहायला मिळाली का?
म्हणून भरपूर परिवर्तन झालेलं आहे. आम्ही 70 किलोमीटरवरून इथे वसई विरारमध्ये पाणी आणलं. आज जो स्लम एरिया, झोपडपट्टी एरिया आहे, तिथे पाणी बंद आहे. फक्त CCवाल्यांना पाणी देत दिलं. जे आमचे आदिवासी बांधव आहेत, जे कुठे सरकारी गुरचरण जागेमध्ये राहत आहेत, त्यांची घरपट्टी बंद करलेले आहेत आणि हे परिवर्तन लोकांच्या आता मुळाशी आलेलं आहे.
एकंदरीत आपण पाहिलं की इथल्या रहिवासी जे आहेत ते बहुजन विकास आघाडी मार्फतच विकास कामं होत असतात असं आपल्याला यांच्याकडून समजण्यात येत आहे. आता येणाऱ्या काळात आपल्याला पाहायला मिळेल की परिवर्तन की परंपरा हे आपल्याला पाहायला मिळेल.